मुरबाड तालुक्यातील शिरवली डॅममध्ये जलतरणासाठी गेलेल्या 5 तरुणांपैकी धानिवली येथील एक तरुण डॅमच्या पाण्यात बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. याबाबत मुरबाडचे तहसीलदार संदीप आवारी यांनी दिलेल्या माहितीनुसार आज दुपारी 2 वाजेच्या सुमारास गणेश रामचंद्र भोईर व त्याचे 4 मित्र शिरवली डॅममध्ये पोहण्यासाठी गेले असता त्यापैकी गणेश भोईर हा बुडाल्याची खबर त्याच्या मित्रांनी मुरबाड पोलीस स्टेशनला दिली. त्यानुसार मुरबाड MIDC व नगरपंचायतीचे अग्निशमन दल, पोलीस प्रशासन, महसूल यंत्रणा घटनास्थळी दाखल झाले. रात्रीचे मदतकार्य सुरू ठेवता येणार नसल्याने आता यश न आल्यास उद्या येणार असल्याचे तहसीलदार यांनी सांगितले.
2 वाजताच्या सुमारास आपलं गणेश रामचंद्र भोईर आणि त्याचे 4 मित्र शिरवली डॅममध्ये पोहण्यासाठी गेले असता त्यामध्ये ते गणेश रामचंद्र जो आहे तो बुडाल्याबाबतचे, तो तिथं पोहता पोहता बुडाला असं त्याचे जे मित्र पोलिसांकडे जाऊन त्यांनी तक्रार केली आणि त्या अनुषंगाने तेव्हापासून आपल्या इथं मदत कार्य चालू आहे. आता संध्याकाळ झालेली आहे आणि रात्रीचं काय मदत कार्य आपल्याला चालू ठेवता येत नाही, तरीसुद्धा आपण अग्निशामक दल, नगरपंचायत, MIDCचा अग्निशामक दल, पोलीस यंत्रणा, महसूल यंत्रणा आम्ही सगळे इथं उपस्थित आहोत. आणि ह्याच्यामध्ये समजा जर आता जर आम्हाला यश आलं नाही मदत कार्यात तर आम्ही उद्या सकाळी परत ते मदत कार्य चालू करणार आहोत.